नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस. नेहमीप्रमाणे आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे मार्केटची परिस्थिती काय आहे, आज नेमकी बाजारभाव काय आहेत, एक नंबर मालाला काय बाजार मिळाले, दोन नंबर मालाला काय मिळाले, गोल्टी मालाला काय मिळाले, नेमकी परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण मार्केटमध्ये आलेलो आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, बाजारभाव समजतील. एक नंबर माल काय माहितला? हा, साडेतीन चारशे. मीडियम दोनशे अडीचशे. गोल्टी माल काय माहितला? आज मार्केट व्यवस्थित आहे का? आज मार्केटमध्ये शांतता दिसली, त्याचबरोबर आवकही कमी दिसते. शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने कमी दिसतोय. त्याचबरोबर आपण आणखी व्यापारी बंधूंशी चर्चा करणार आहोत, तर व्हिडिओवरती थांबून राहा. काय मार्केट निघाला आज एक नंबर?
माल पावणे तीनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे.
साडेतीनशेपर्यंत. दोन नंबर माल मीडियम
कधी दीड दोनशे, दीडशे, पावणे दोनशे असे.
गोल्टी माल
गोल्टी बी साठ सत्तर रुपये.
काय झालं? दोन तीन दिवस मार्केट टाईट होतं ना, आता का कमी झाले?
आता पावसामुळं
पावसामुळे का खराब झाले का स्क्रॅचेस वगैरे? बाजार काही सुधारतील का नाही?
पावसामुळे.
पंधरा वीस दिवस का? ठीक आहे. आवक कशी आहे आता सध्या?
आता कमीच बाजार नाही.
पुढे बाजार नाही का? माल जाऊ नाही राहिले का? ठीक आहे, धन्यवाद. तर काही व्यापारी बंधूंशी आपण चर्चा केल्यानंतर आपल्याला असं समजलं की टोमॅटोच्या क्वालिटीमध्ये फरक झाल्यामुळं, टोमॅटो खराब झाल्यामुळे आज टोमॅटोला मार्केट कमी आहे. याचं कारण असं आहे, खराब झालेला माल हा पुढे बाहेर जात नाही, त्यामुळे बाजारभाव मिळत नाही, असं त्यांनी आज कारण सांगितलं. तर व्हिडिओ ते थांबून राहा, आणखी आपण काही व्यापारी बंधूंशी चर्चा करणार आहोत, जेणेकरून आपल्याला आणखी काही माहिती समजते काय आपण ते पाहणार आहोत. तर व्हिडिओवर थांबून राहा. नमस्कार सेठ,
नमस्कार.
आज मार्केटची काय परिस्थिती सध्या?
परिस्थिती आता मालाची चांगली जे माल आहे तीनशे सव्वा तीनशे रुपये आणि माल पाऊस हा, चांगले माल आहेत नाही, जे माल चांगले हा, राहिलेच नाही पावसामुळे, निसर्गाने ना शेतकऱ्याला लय धोका दिला.
चांगले माल राहिलेच नाही. हा, पण तरी पण एक नंबर माल काय निघाला आज?
लय झालं तर सव्वा तीनशे.
आणि मीडियम माल
मीडियम माल तीनशे, दोनशे, अडीचशे, जसं माल असेल तसं रुपये.
आणि गोल्टीला काय बाजार मिळाला आज?
गोल्टी पन्नास रुपये.
फक्त पन्नास.
फक्त पन्नास. हेच माल चार दिवस अगोदर आपण पाचशे सहाशे रुपये घेत होतो, पण दोन दिवसाच्या निसर्गामुळं परत हे मालाची क्वालिटी.
हा पण
बिघडली परत
नाही नाही तीन चार दिवसमध्ये बाजार भाव चांगले होते, आता बाजार भाव का कमी झाले?
फक्त क्वालिटीमुळे.
म्हणजे क्वालिटी खराब झाली. म्हणजे नेमकी क्वालिटीमध्ये नेमकी काय खराबी आली?
आपला माल पावसाच्या कारण
पावसाचं कारण म्हणजे खराब म्हणजे काय, चट्टे.
डायरेक्ट उलका उलका झाला, माल तिथं पोहोचत नाही, माल डॅमेज होतो, माल पाणी सोडतो.
सध्याची आवक कशी आहे मार्केटमध्ये?
आवक सध्या लिमिटेड आहे, नाही म्हटल्यासारखी झाली लिमिटेड. समजो तो दोन पाच हजार रुपये आवक आता मार्केटला जवळजवळ पन्नास.
म्हणजे आवकचं कारण नाही,
आवकचं कारण काहीच नाही, फक्त क्वालिटी नसल्यामुळं आपण पुढं शेतकऱ्याचे पैसे होतो,
फक्त पावसाचं कारण आहे. हा नाही, माल खराब झाले म्हणून बाजारभाव कमी सध्या. याचं कारण असं आहे का पुढं माल जाऊ नाही राहिले, पोचत नाही, टिकू नाही राहिले, म्हणून हे बाजारभाव कमी झालेले.
कोणी माल पोहोचतच नाही.
ही परिस्थिती अशी किती दिवस राहील?
तवर पाऊस आहे तवर त्या मला पाऊस कमी होईल, क्वालिटी येईल.
हां,
उद्या प- जर आठ दिवसात क्वालिटी क्लिअर झाली तर उद्या आठ दिवसात बाजार सात पाचशे सातशे रुपये होऊ शकते आणि होईल.
म्हणजे एका दिवसात पण वाढू शकतात.
एका दिवसात क्वालिटी सुधारलं.
हा, क्वालिटी सुधार एक दिवसात बाजार मिळेल असं.
हा, त्या टायमाला माल तिथे पोहोचतील, माल चांगले निघतील त्या टायमाला क्वालिटी मग
म्हणजे क्वालिटी सुधारली म्हणजे आणि माल तिकडे गेला म्हणजे इकडे बाजारभाव वाढणार, कारण माल बाहेर गेला तरच इकडे पैसे मिळतात.
हा बाजार. हा, मग दुसरं काय पर्याय?
ठीक आहे,
माल पोहोचले तर आपण शेतकऱ्याला भाव देऊ शकतो, माल नाही पोहोचले शेतकऱ्याला काय भाव देणार?
काय बाजार देणार, बरोबर, साहजिक आहे. म्हणजे तुमच्यासारखीची सुद्धा हे होऊन जाते.
नाही, परिस्थिती व्यापार तर सगळे धोक्यात आहे. जसं शेतकरी धोक्यात असं व्यापार बी धोक्यात आहे.
म्हणजे आज दोन्ही धोक्यात आहे, शेतकरी आहे आणि व्यापारी पण आहे.
दोन्ही धोक्यात.
ठीक आहे, धन्यवाद. आता पण या ठिकाणी आपण या व्यापारी बंधूंशी चर्चा केली, त्यानंतर आपल्या असं निदर्शनात आलं की मालाची क्वालिटीच खराब आहे, पावसामुळे टोमॅटो खराब झालेले आहेत. हा खराब झालेला माल हा बाहेर मार्केटला पोहोचत नाही आणि मार्केटला न पोहोचल्यामुळे इकडे मालाला बाजार कमी मिळू राहिले, असं सरळ सरळ व्यापारी बंधू चर्चा करू राहिले आहेत. तर आणखी आपण व्यापारी बंधूंशी चर्चा करणार आहोत, तर व्हिडिओवरती थांबून राहा. नमस्कार शेठ,
नमस्कार, बोला की.
आजचं एक नंबर मार्केट काय निघालंय?
एक नंबर मार्केट चारशे सव्वा चारशे रुपया.
आणि दोन नंबर मीडियम माल
मिडियम माल दीडशे पासून दोनशे अडीचशे.
आणि गोल्टी माल
क्वालिटी पन्नास साठ रुपये.
पन्नास साठ रुपये. आणि आता हे दोन चार दिवस म्हणजे दोन चार दिवस चांगलं मार्केट टाईट होतं, आता मार्केट कमी व्हायचं कारण काय?
माल आहे ना पावसात लय खराब झाला.
पावसामुळे खराब झालं
पावसामुळे लय निम्मे निम्मे माल खराब झाला.
म्हणजे, आणि याचा परिणाम बाजारभावावरती झाला, म्हणजे याच्यामुळेच बाजारभाव पडलेले.
बाजार मग पडतच ना. हा, नाही आज बी चांगले माल चव चारशे सव्वा चारशे रुपये आहे ना.
आता सध्या पुढं माल जातात किंवा नाही जातात इथून बाहेर?
मी जाते पण अं, अर्धा माल खराब निघत होता ना,
अर्धा माल खराब निघतो, त्याच्यामुळे आज बाजारभाव पडले.
त्याच्यामुळे बाजार कमी झाली.
बाजारभाव तेव्हाच सुधारते जेव्हा क्वालिटी सुधारेल.
क्वालिटी आज बी पारण्याची क्वालिटी आहे चारशे सव्वा चारशे रुपये बाजार आहे त्यांना.
हा म्हणजे हां हां पारनेरचे माल जे आहे कोरडे माल आहे, स्क्रॅच नाही, नवीन माल असल्यामुळं त्याला बाजारभाव थोडक्यात
हे काय हे माल आहे. हा, दुसऱ्या चारशे साडेचारशे रुपये बाजार आहे त्यांना.
सध्या. हे म्हणजे आता सध्या मार्केट हे फक्त क्वालिटी खराब झाल्यामुळेच कमी, बाकी दुसरं कारण नाही, कारण क्वालिटी हां
हा, कमी. दुसरं कारण काय, नव्या मालाला डिमांड आहे.
डिमांड नाही. हां, आणि हे नव्या मालाला क्वालिटी असल्यामुळे त्याला बाजारभाव आहे.
जुन्या नाही.
म्हणजे असे म्हणजे ज्यावेळेस अं, खराब माल चांगला होईल, म्हणजे क्वालिटी चांगली सुधरण, तेव्हा याला पण बाजारभाव पण मिळेल.
तर मग बाजार वाढतील नाही याला. बाजार भाव बी वाढतील ना, सगळा भाव होईल.
गोल्टी काय गेली म्हणे आज?
क्वालिटी पन्नास साठ रुपये, पन्नास साठ.
पन्नास साठ रुपये. ठीक आहे, धन्यवाद. तर आता पण आपण या व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर त्यांच्या चर्चेतून असं आपल्याला समजतंय की मार्केट हे अ, माल खराब झाल्यामुळेच कमी झालेलं आहे. माल बाहेर जात नाही, त्यामुळं मालाला बाजारभाव मिळत नाही आहे. आजही पारनेरसारख्या ठिकाणी जो एक नवीन माल येतो आहे त्याला चारशे ते साडेचारशे रुपये मार्केट मिळतं आहे असं आज त्यांनी सांगितलं. तर असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी प्रजा टाइम्स या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.